सांगलीतील एसटी स्टँड येथून सोन्याचा ऐवज रोख रक्कम व महत्त्वाची कागदपत्रे असणारी पर्स कुणीतरी अज्ञात चोरट्यांनी लंपास केले. ही घटना 7 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 ते 3 वाजण्याच्या दरम्यान घडली. या प्रकरणी स्वाती सूर्यकांत नाडगौडा, वय 58, राहणार यड्राव फाटा, इचलकरंजी यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. फिर्यादी कालगावकर मंगल कार्यालय, तासगाव, सांगली येथे लग्न समारंभ झाल्यानंतर कार्यालयामध्ये सर्व सोने गळ्यातून काढून फिर्यादीच्या साध्या कापडी रेक्झिन पर्समधील असलेल्या छोट्या पर्समध्ये घालून ठेवले होते. तसेच फिर्यादीचे त्यामध्ये एक स्टेट बँकेचे ATM, आधार कार्ड, सुमारे 2,500 रुपये रक्कम होती. फिर्यादी ST बसमध्ये असताना तिकीट काढण्यासाठी पैसे काढले तेव्हा पर्स फिर्यादीला दिसून आली होती. फिर्यादी सांगली STमधून इचलकरंजीकडे जाणाऱ्या STमध्ये चढत असताना सांगली स्टँडमध्येच फिर्यादीचे सोन्याचे दागिने, रोख रक्कम, ATM card, Aadhaar card ही असणारी पर्स चोरीस गेले. म्हणून फिर्यादी यांनी या प्रकरणी सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांच्या विरोधात 8 फेब्रुवारी रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल केला आहे.